नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला क्रोशाचे विणकाम दाखवणार आहे. ज्यांना क्रोशाचे विणकाम शिकायचे आहे ना, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर मी माझ्या नातीसाठी वासुदेव कॅप बनवलेली आहे, म्हणजे वासुदेव टोपी बनवलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही टोपी तुम्ही बनवू शकता. अगदी नवीन शिकणारे असतील ना तर ते सुद्धा ही टोपी बनवतील. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बघा, इथे आपल्याला ऊल लागणार आहे. तर इथे मी मल्टी कलरची ऊल घेतलेली आहे. तर तुम्ही कुठलीही घेऊ शकता. तुम्ही दोन कलरमध्ये करू शकता, तीन कलरमध्ये करू शकता किंवा एक सिंगल कलरमध्ये आवडत असेल तर ती सुद्धा करू शकता. पण अशी मल्टी कलरची खूप छान ऊल मिळाली मला आणि ती दिसायलाही चांगली दिसते. याला तुम्हाला वेगवेगळे कलर भरण्याची गरजसुद्धा पडणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला इथे क्रोशाची सुई लागणार आहे. तर क्रोशाचे विणकाम मी साखळी कशी बनवायची, खांब कसे बनवायचे, तर त्याचे व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहे आणि ते व्हिडिओ तुम्ही व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन हे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आज पुन्हा मी तुम्हाला साखळी कशी बनवायची सुरुवातीला ते दाखवणार आहे. तर बघा, असा धागा हातात पकडायचा आणि असा पीळ मारून सुई वरती काढायची आणि व खालचा पुन्हा खाली टाकून धागा वरती काढायचा. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही ही साखळी बनवू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे साखळी बनवण्याची. फक्त तुम्हाला सुरुवातीला धागा पकडण्याची प्रॅक्टिस करावं लागेल आणि साखळी बनवण्याची प्रॅक्टिस जर केली ना तर क्रोशाचे विणकाम अगदी सोपे आहे. तर आता इथे आपल्याला अशा प्रकारे आता ही साखळी तुम्हाला मी बनवून दाखवलेली आहे, तर ही मी आता काढून टाकणार आहे. आणि टोपीची जी टोपीला सुरुवात करायची आहे आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला साखळी क करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आधी आपल्याला दहा साखळ्या घालून घ्यायच्या आहे. तर दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर अशा प्रकारे आपल्याला इथे दहा साखळ्या घालून घ्यायच्या आहे आणि एक अशी आपल्याला इथे अंगठीसारखी याची रिंग करायची आहे. तर सुरुवातीची जी साखळी आहे ना त्यामध्ये पुन्हा सुई टाकून आणि धागा वरती काढून आणि दुसऱ्या साखळीतून आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही आपल्याला रिंग करून घ्यायची आहे आणि जो धागा एक्स्ट्राचा आहे ना तो पण हाताखाली दाबून धरायचा आणि त्यामध्येच आपल्याला तो विणत जायचा आहे. तर आता यावर आपल्याला खांब घालून घ्यायचे आहे. तर खांब घालताना काय करायचं, धागा थोडासा खेचून घ्यायचा आणि पुन्हा धाग्यामागे सुई टाकून आणि पुन्हा खाली रिंगमध्ये पुन्हा एक सुई टाकून पुन्हा तो धागा वरती काढायचा. म्हणजे असे तीन आपल्या साखळ्या तयार होतात, म्हणजे हा खांब होतो. आणि दोन साखळ्यांमधून आपल्याला एक धागा काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन धागे येतात ना, तर त्यातून पुन्हा धागा काढून घ्यायचा. म्हणजे अशा प्रकारे आपला हा खांब तयार होतो. तर ही खांब करण्याची अशी पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे बारा खांब घालून घ्यायचे आहे यावर. तर तुम्हाला टोपी किती छोटी मोठी करायची आहे ना त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही याच्यात काही धा खांब कमी जास्त करू शकता.
तर अशा प्रकारे आपल्याला बारा खांब सुरुवातीला घालून घ्यायचे आहे. पण तुम्ही जर नवीनच शिकत असाल ना तर जसं मी दाखवलेलं आहे ना तसंच तुम्ही बनवा, तर छान टोपी तुमची तुम्हाला बनवता येईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्वेटरसुद्धा बनवू शकता, रुमाल बनवू शकता, तोरण बनवू शकता. तर खांबांवर तर मी ब भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे माझ्याकडे कलेक्शन आहे असे. तर तुम्हाला जर शिकायचे असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट मात्र नक्की करा, तर तुम्हाला वेगवेगळे प्रकारसुद्धा मी दाखवेल. तर आता इथे आपले बारा खांब झा झालेले आहे आणि सुरुवातीचा जो पहिला खांब आहे ना त्यामध्ये धागा काढून वरती काढून घ्यायचा आहे आपल्याला. तो पहिला जो खांब आहे ना त्यातच धागा टाकायचा आणि धागा वरती काढून घ्यायचा आणि पॅक करून घ्यायचं. तर बघा आता बारा खांबांचे आपले ही एक राऊंड झालेला आहे. तर असे आपल्याला कंप्लीट बारा राऊंड घ्यायचे आहे. तर एक एक राऊंड तुम्हाला मी दाखवत जाणार आहे, तर तो तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला बनवताना चुकणार नाही. आता दुसरा राऊंड आपल्याला घ्यायचा आहे, तर त्यात पण अशाच पद्धतीने आपल्याला हे खांब बनवून घ्यायचे आहे. तर खांब बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही. तर सुरुवातीला आपल्याला दोन खांब टाकून घ्यायचे आहे. तर यापुढे आपल्याला आता हे खांब वाढवत वाढवत जायचे आहे, ते कसे वाढवायचे तर ते आता आपण बघणार आहोत. तर आता तीन खांब झालेले आहे. तर आपले हे तीन खांब झालेले ना, तिसऱ्या खांबावर आपल्याला त्याच साखळीमध्ये डबल खांब टाकायचा आहे, म्हणजे आपल्या टोपीचा आकार हा वाढला जाईल. तर अशाच पद्धतीने दोन खांब टाकायचे आणि तिसऱ्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसरा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर ही अशी एक पद्धत आहे. तर बघा आता दुसरा राऊंड सुद्धा आपला कंप्लीट झालेला आहे आणि आता तिथे सुद्धा आपल्याला पहिल्या खांबावर सुई टाकून आणि धागा काढून पॅक करून घ्यायचा आहे. तर आपण मल्टी कलर घेतल्यामुळे आपल्याला धागा अजिबात तोडायला लागत नाही. जर दोन कलर घेतले ना तर दोन लाईन करून धागा कापायला लागतो आणि दुसरा धागा टाकायला लागतो. त्यामुळे मल्टी कलर जर मिळाले ना तर तुम्ही तसेच आणा. आता आपल्याला तिसरा राऊंड घ्यायचा आहे, तर तो पण बघूया आपण. तर दोन दोन खांब घेतलेले आहे, तीन, चार आणि चौथ्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचा आहे. तर ही आपला तिसऱ्या तिसऱ्या लाईनीमध्ये आपल्याला तीन खांब टाकायचे आणि चौथ्या खांबावर डबल खांब टाकायचा. तर ही तिसरी लाईनसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणजे तीन सिंगल खांब आणि एक डबल खांब असं करत करत आपल्याला ही तिसरी लाईनसुद्धा कंप्लीट करायची आहे. तर बघा आपल्या तीन लाईन कंप्लीट झालेल्या आहे आणि इथे सुद्धा आपल्याला धागा ही लाईन पॅक करून घ्यायची आहे. तर पहिल्याच खांबावर टाकून धागा काढून घ्यायचा आणि ही लाईन कंप्लीट करायची. तर तीन लाईन झालेल्या आहे. तर आता चौथी लाईन बघूया. तर खांब मात्र सेमच आहे, खांब वेगवेगळे बनवायचे नाही, खांबांचा हे आकार पण सारखाच घ्यायचा आहे आपल्याला.
आणि धरताना पॅक धरायचे म्हणजे तुमची लाईन चुकणार नाही. तर आता इथे आपले चार खांब टाकलेले आहे इथे मी, आणि चौथ्या खांबावरच आपल्याला डबल खांब, म्हणजे जसं आपण तिसऱ्या लाईनला केलं ना तसंच आपल्या चौथ्या लाईनला सुद्धा करायचं आहे, म्हणजे आपला टोपीचा आकार वाढला जातो. कारण आपले प्रत्येक याच्यात आपले खांब वाढलेले आहे ना, तसा तसा टोपीचा आकार हा वाढत जातो आणि टोपीचा आकार असा गो वासुदेव टोपीसारखा मोठा होत जातो. तर बघा आता आपली चौथी लाईन सुद्धा इथे कंप्लीट झालेली आहे. तर हीच पद्धत आहे. तर दोन लाईन मी दोन दोन साकळ्या दोन दोन खांब घेऊन तिसऱ्या लाईनवर केलं आणि तिसऱ्या लाईनपासून आपण आता आपल्याला पाचवा राऊंड चालू करायचा आहे. तर बघा तुम्ही टोपीचा आकार हळूहळू आपला वाढत चाललेला आहे. आता जरी तुम्हाला छोटी वाटत असेल ना, जसे जसे राऊंड कंप्लीट होतील ना तसा तसा टोपीचा आकार वाढत चालेल. तर आता एक खांब घेतलेला आहे, तर हा दुसरा खांब, हा तिसरा खांब, हा चौथा खांब, हा पाचवा खांब आणि पाचव्या खांबावर मी इथे डबल खांब टाकलेला आहे. तर चार खांब टाकून पाचव्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा, तर आपले आता किती एक दोन तीन चार पाच सहा राऊंड झालेले आहेत कंप्लीट. तर दोन्ही त्याच पद्धतीने हे राऊंड के केलेले आहे, कारण प्रत्येक या तुम्हाला राऊंड दाखवला ना तर व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे मी थोडा मध्ये स्किप केलेला आहे. तर दोन्ही राऊंड त्याच पद्धतीने टाकायचे आहे, पाच खांब आणि सहाव्या पाच पाच सहाव्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी सहा लाईन पूर्ण केलेले आहे. तर आता आपला सातवा राऊंड चाललेला आहे. तर इथे आपल्याला बघा सहा सहा मी आता इथे खांब टाकलेले आहे आणि सातव्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सातवी लाईन सुद्धा कंप्लीट करायची आहे. तर इथे पण आपल्याला सात खांब टाकून आपल्याला हे असे दोन लाईन पूर्ण करायचे आहे आपण आपल्याला. तर इथे आपल्या आता ह्या कंप्लीट झालेल्या आहेत. तर आठ लाईनी कंप्लीट झालेल्या आहे. तर आता आपली ही नवी लाईन चालू झालेली आहे. तर दोन खांब टाकलेले आहेत. तर तिसरा खांब, तर हे प्रत्येक खांब आपल्याला असे मोजून घ्यायचे आहे आणि कुठल्या खांबावर डबल खांब टाकायचा तर हे मी तुम्हाला फक्त इथे दाखवणार आहे. तर यामध्ये तुमचा एखाद दोन मागे पुढे झाला तरी इतका काही जास्त फरक पडत नाही, पण खूप जास्त नाही करायचा, नाहीतर टोपीचा आकार वेगळा होईल. तर इथे आपल्याला आता सहा खांब टाकून झालेले आहे, हा सातवा खांब टाकलेला आहे.
हा आठवा खांब टाकलेला आहे आणि आठव्या खांबामध्ये आपल्याला डबल खांब टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने हा नववा लाईन नववी लाईन सुद्धा आपल्याला अशीच कंप्लीट करून घ्यायची आहे. फक्त डबल खांब किती, आठ खांब टाकल्यानंतर नवव्या खांबावर आपल्याला डबल खांब टाकून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तर एवढे आपले लाईन ही नववी लाईन कंप्लीट झालेली आहे. आता ही आपल्याला दहावी लाईन करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे बघू शकता तुम्ही टोपीची लाईन कशी वाढलेली आहेत आपली. तर आकार पण आता मोठा दिसायला लागलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता आता हा आपला दहावा दहावी लाईन आहे. तर ती सुद्धा आपल्याला इथे आपल्याला चार भागातच फक्त आपल्याला हे टाकून घ्यायचे, म्हणजे आकार तुम्ही मोजून घ्या किंवा असं टोपीचा हे फोल्ड करून सुद्धा तुम्ही यामध्ये फक्त चार वेळा आपल्याला डबल खांब टाकायचे आहे. तर इतपत आता तुमचे किती खांब झाले असेल त्याप्रमाणे तुम्ही डिवाइड करून त्याच्यात ते चार खांब टाकू शकता डबल. तर बघा आता हे आपले खांब झालेले आहे. तर एक दोन तीन चार पाच सहा असे आपले ह्या आपल्या बा बारा लाईन दहा लाईन सॉरी तयार झालेल्या आहेत. अशा एकूण आपल्याला ह्या बा बारा लाईनी घ्यायच्या आहे आणि पुढच्या ज्या दोन लाईनी आहे ना तर त्यामध्ये आपल्याला बिलकुल खांब वाढवायचे नाही, फक्त त्या एका साखळीवर सिंगल खांब टाकून अशी कंप्लीट लाईन करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला अजिबात खांब वाढवायचे नाही. तर अशा प्रकारे आपले बारा राऊंड तयार झालेले आहे, मोजून दाखवते. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. तर अशा प्रकारे ह्या बारा लाईन तयार झालेल्या आहे आपल्याला. आता पुढची जे घ्यायची आहे ना आपल्याला स्टेप, तर आपल्याला त्याला फ्रिल बनवायची आहे टोपीला. टोपीला फ्रिल बनवली ना तर छान दिसते. तर ती कशी बनवायची तर ते बघूया. तर आता ह्या डव साखळ्या आहे ना दोन, त्या दोन साखळ्या दिसतात ना तुम्हाला, त्यातून आपल्याला सिंगल धाग्यामधूनच आपल्याला ही साखळी ही फ्रिल बनवून घ्यायची आहे. आणि दुसरी आपल्याला पुढे कशासाठी लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा अशा प्रकारे यातून आपल्याला सिंगल धाग्यातून साखळीच्या धाग्यातून काढायचे आणि याचे खांब बनवायचे. तर इथे आपला एक खांब तयार झालेला आहे. दुसरा आपण खांब दुसऱ्या खांबावर एक खांब टाकायचा आणि दुसऱ्या खांबावर डबल खांब, एक खांब टाकायचा दुसऱ्या खांबावर डबल खांब, असं एक आड एक एक आड एक असं आपल्याला म्हणजे आपली छान अशी फ्रिल तयार होते. तर अशा प्रकारे ही आता ही लाईन आपण आता कंप्लीट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला ही पूर्ण फ्रिल बनवून घ्यायची आहे, सिंगल फ्रिल बनवून घ्यायची आहे. आणि त्यावर पुन्हा आपल्याला पुन्हा एक अजून एक लाईन आपल्याला बनवायची आहे. तर बघा एक सिंगल फ्रिल आपली बनवून झाली आहे. त्यावर आता पुन्हा एकदा आपण एक लाईन बनवून घेऊया, म्हणजे आपली फ्रिल दिसेल. तर तिथे सुद्धा आपल्याला असेच खांब घालून घ्यायचे आहे.
दोन, तीन. आता इथे आपल्याला प्रत्येक खांबावर खांबच टाकायचे आहे. इथे आपल्याला कुठलेही खांब वाढवायचे नाही, तरी आपली आता फ्रिल तुम्हाला दिसणार आहे. तर कारण यामध्ये आपण प्रत्येक एकाआड एक एकाआड एक आपण असे खांब खालच्या लाईनीत घेतले होते. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर इथे आपली ही फ्रिल तयार झाली आहे, टोपीची फ्रिल तयार झालेली आहे. तर आता आपल्याला टोपीला कान बनवायचे आहे. तर इथे आपल्याला ही कंप्लीट करून घ्यायची आणि धागा असा साखळीत पहिल्या खांबात टाकून काढून आणि कट करून घ्यायचा आहे इथे धागा आपल्याला. आणि आता पुढची आपली जी स्टेप आहे ना, तर ते आपल्याला टोपीचे कान बनवायचे आहे. तर ते कान कसे बनवायचे तर ते बघूया. तर इथे आता आपण धागा चांगला पॅक करून घ्यायचा आणि कैचीने कट करून घ्यायचा आहे. तर आता आपली टोपी जवळपास आता कंप्लीट झालेली आहे. तुम्ही अशी तुम्हाला जर मोठ्या माणसांना किंवा मोठ्या मुलांना घालायची असेल तर तुम्हाला याला कान वगैरे बनवायची गरज नाही, थंडीत तुम्ही अशी टोपी घालू शकता. आता जी सिंगल साक आपण सिंगल धाग्यातून काढला होता ना साखळीच्या, तर इथे दुसरा जी साखळी आहे ना साक सिंगल साखळी, तर त्यामध्ये आपल्याला ही धागा बांधून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला आता टोपीचे कान यावर आपल्याला आता खांब टाकायचे आहे.
आता या.
तर एक लाईन खांबांची बनवून घ्यायची आहे. तर कान बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कॅपला आधार देण्यासाठी एक सिंगल लाईनच्या आपल्याला खांबांची लाईन बनवून घ्यायची आहे. तर प्रत्येक साखळीत आपल्याला एक एक खांब टाकत जायचं आहे. जी सिंगल आपली साखळी आपण सोडली होती ना, त्या प्रत्येक धाग्यात टाकायचं आणि एक एक आपल्याला फक्त एक एक सिंगल खांब टाकायचा आहे. तर इथे कुठेही डबल खांब वाढवायचे नाही, म्हणजे अशा प्रकारे आपली ही खांबांची एक लाईन तयार होते. म्हणजे कोपी टोपीला आपल्या चांगला आधार मिळतो आणि टोपी चांगली आपली दिसायलाही चांगली दिसते. तर आता आपल्याला इथे मुके खांब टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मुके खांब कसे टाकायचे, तर मुके खांब तसेच आहे, पण धागा फक्त जास्त खेचून घ्यायचा नाही. आणि ज्यावेळेस आपण दोन साक दोन साखळ्यांमधून सुई काढतो आणि नंतर सिंगल दोन साखळ्यांमधून काढतो ना, तसं न करता आपल्याला तिन्ही दा तिन्ही एकदम तिन्ही धाग्यांमधून एकदम काढायची, म्हणजे आपली ही साखळीत सिंगल मुका खांब तयार होतो. तर हे असे आपल्याला असे आपल्याला वीस खांब आपल्याला मुके खांब टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर पहिला एक खांब सोडून आपल्याला दुसऱ्या खांबावर पुन्हा मुका खांब मुके खांब टाकायचे आहे. तर दोन्ही बाजूने एक एक खांब सोडून द्यायचा, म्हणजे आपला त्रिकोणी आकार तयार होईल खांब कानांचा, म्हणजे आपला कान तयार होईल. तर एक एक खांब दोन दोन खांब दोन्ही बाजूनी एक एक खांब केले म्हणजे एक लाईनीला आपले दोन खांब कमी होतात. तर असा त्रिकोणी आकार कमी कमी करत जायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे पूर्ण असा आता ही हा कान सुद्धा आपल्याला अशा प्र पद्धतीने कंप्लीट करून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला यात काही समजलं नसेल तर हे तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तर बघा, अशा एक दोन्ही बाजूने एक एक दोन दोन खांब कमी झाले ना तर अशा प्रकारे हा कान आपला तयार होतो आणि त्रिकोणी आकाराचा तयार होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूनी एकसारखा मध्ये गॅप ठेवून आपल्याला दोन्ही बाजूनी सारखाच हे देऊन आपल्याला खांब मोजून घ्या किंवा अशी टोपीचा टोपी एकसारखी करून तसेही तुम्ही मोजून घेतले तरीही चालेल. तर अशा प्रकारे इथे आपली आता हा एक कान तयार झालेला आहे आणि तिथेच धागा असा आपल्याला खेचून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला दोरी करून घ्यायची आहे. तर दोरीला तुम्ही दुसरा धागा न लावता तोच धागा पुढे घ्यायचा, डबल घ्यायचा, म्हणजे जाड दोरी तयार होईल आणि ती धा धागा इथे आता बांधून घ्यायचा आणि इथे आपल्याला आता याच्या साकळ्या बनवून घ्यायच्या आहे. तर किती आहे ते आपण मोजून घेऊया. तर मी इथे चार साडेचार हित घेतलं होतं. तर तुम्हाला किती लांब दोरी हवी आहे ना त्याप्रमाणे तुम्ही हे धागा घेऊ शकता. तर ही थोडीशी कमी झाली होती, नंतर मी जॉईन केली. तर जवळपास तुम्हाला पाच हित असा धागा मोजून घ्यायचा, म्हणजे तिची कंप्लीट अशी दोरी तयार होते बांधण्यासाठी. तर अशा प्रकारे आता ही आपल्याला साखळी कंप्लीट करायची आहे. तर बघा, आता अशी साखळी बनवून घेतली आहे आणि याला आपल्याला गोंडे बनवून घ्यायचे आहे. तर दोन्ही बाजूनी अशाच पद्धतीने हे कान बनवून घ्यायचे आपल्याला. तर दुसरा कान सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने इथे बनवून घ्यायचा आहे. असा एक बाजूनी धरायचा आणि दोन्ही बाजू एक सेम धरायचा आणि असं हे देऊन तुम्हाला न मोजता सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता इथे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचा कान बनवून घ्यायचा आहे. तर इथे धागा टाकायचा आणि धागा बांधून घ्यायचा आणि इथे आपल्याला वीसच मुके खांब घ्यायचे आहे. तर यातलं तुम्हाला कुठली जरी स्टेप समजली नसेल तर तुम्ही कमेंट करून मला नक्की विचारू शकता. आणि हे माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आता नेहमी नेहमी रेसिपी तुम्हाला बघायचा कंटाळा येत असेल ना तर आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारचे ब्लॉग्स आहेत, व्हिडिओज आहे आणि रेसिपीसुद्धा खूप छान छान आहे, तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. पण मी सगळे मी ऑलराऊंडर सगळंच करते, शिवणकाम करते, विणकाम करते, भरतकाम करते. तर थोडीशी झलक म्हणून मधून मधून मी वेगळी दाखवते, तर ते सुद्धा आपल्याला ब कुणाला आवडत असेल तर ते तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपली दोन्ही बाजूनी कॅप बनवून झालेली आहे, काना कान बनवून झालेले आहे. तर आता इथे आपल्याला याचे गोंडे बनवून घ्यायचे आहेत. तर ना आपल्याला नाडीसाठी गोंडे छोटे बनवायचे आणि वरती जी कॅपला मोठा एक गोंडा बनवायचा आहे. तर गोंडे बनवायची अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही छोटे मोठे कसेही बनवा, एकसारखा असा धागा बनवून घ्यायचा आणि याचा आपल्याला असा बांधून घ्यायचा आहे. तर बघा, दोन मी छोटे छोटे गोंडे केलेले आहेत, तर तुम्ही लहान मोठे कसेही करू शकता. आणि गोंड्यांचं मशीनसुद्धा मिळतं, तर ते तुम्हाला मशीन तुमच्याकडे असेल तर माझ्याकडे आहे, पण मी हातानेच हे बनवलेले आहे, कारण आता बरेच दिवस झाले माझं विणकाम बंद होतं, पण मी माझ्या नातीसाठी खास कॅप बनवायची होती. म्हटलं चला आता आपण इथे व्हिडिओसुद्धा आपला बनवून येईल आणि त्यासाठी इथे मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर आता अशा प्रकारे हा गोंडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे छोटासा.
तर गोंडा बनवायची अगदी सोपी पद्धत आहे. तर अशा कट करून घ्यायचा आणि एकसारखा करायचा आणि कैचीने त्याला वरचे जे एक्स्ट्राचे धागे असतात ना तर ते कट करून टाकायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, अगदी खूप सोपी पद्धत आहे. तर आपले दोन्ही गोंडे इथे तयार झालेले आहे आणि जो वरती आपल्याला कॅपला लावायचा आहे ना तो मोठा बनवलेला आहे. तर आता हे आपण बांधून घेऊया. वरतीचा मोठा जो गोंडा आहे ना तो कसा बांधायचा, तर सुई टा खालून वरती आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. तर इथे बघा मधल्या भागात दोन्ही सारख्या बाजूने आपल्याला हे गोंड्याचा जो धागा एक्स्ट्राचा ठेवलेला आहे ना तर तो यातून काढून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यभागावर आपल्याला हा दुसरा धागा सोडला होता ना तर तो काढून घ्यायचा आहे. धागा थोडा एक्स्ट्राचा ठेवायचा बांधण्यासाठी, जेव्हा आपण गोंडा बांधतो ना तर त्याला धागा एक्स्ट्रा ठेवायचा आणि अशा प्रकारे आत घेऊन आपल्याला त्याला उलट्या बाजूने गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ बांधताना घट्ट बांधायची जेणेकरून ती तुटणार नाही आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे ना तो थोडासा कट करून टाकायचा, म्हणजे डोक्याला तो टोचणार नाही. तर अशा प्रकारे आपला वरती गोंडा तयार बांधून झालेला आहे आणि इथे नाडीला सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला बांधून घ्यायचा. इथे जी एक्स्ट्राचा धागा होता ना तो दोन्ही बाजूने अशी गाठ बांधून घ्यायची. तर गोंडा बांधणं काही जास्त अवघड नाहीये, अगदी कोणी लहान मुलं सुद्धा बांधतील. तर अशा प्रकारे ही वासुदेव कॅप मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सविस्तर माहिती सुद्धा देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हा प्रयत्न मग तुम्हाला आवडला की नाही ते सुद्धा मला तुम्ही सांगू शकता आणि यात काही माझ्या चुका झाल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला सांगू शकता, म्हणजे त्यामध्ये मी पुढच्या व्हिडिओत त्या सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आपली ही वासुदेव कॅप तयार झालेली आहे. तर अशाच तुम्हाला नवीन वेगवेगळ्या व्हिडिओसाठी तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि आता ही मी माझ्या नातीला देणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या नाती नातवंडांसाठी अशा कॅप बनवू शकता. तर मी ही माझ्या मुलाला, माझा मुलगा झाला ना तेव्हा मी ही कॅप बनवली होती. मी माझ्या भाच्यांसाठी सुद्धा अशा कॅप बनवल्या होत्या. तर thank you. तर अशाच माझ्या नवनवीन रे व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन रेसिपी, नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि तुम्हाला काही शिवणकाम जर आवडत असेल ना तर त्याचेसुद्धा मी व्हिडिओ बनवेल, कारण मी ब्लाऊजसुद्धा शिवते, ड्रेससुद्धा शिवते, तर त्याचे व्हिडिओ लागत असतील तर ते सुद्धा नक्कीच सांगा. तर चला तर आता भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह.